जिच्या मृदुतेशी स्पर्धा केल्यावर सप्तस्वरांचा आनंदही कमी भासावा आणि तिच्या छंदाने सुवासही फिका पडावा, अशी आपली मराठी मायबोली. करते मंगल वेळोवेळी, असोत बोली कितीक सुंदर, परिश्रेष्ठ आम्हा माय मराठी. मराठी राजभाषा दिनानिमित्त मी तुमच्यासमोर एक गीत सादर करीत आहे, ही मायभूमी. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची, योग्यांची अन संतांची, भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, ही भूमी सप्तसुरांची, रंगांची अष्टकलांची, काव्यांचे शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. मराठी राजभाषा गौरव दिनाचा विजय असो, विजय असो, विजय असो. धन्यवाद.